तारदाळ खोतवाडी महाविकास आघाडीच्या वतीने तारदाळ व परिसरातील विद्यार्थ्यांसाठी शिवचरित्रावरील सामान्य ज्ञान प्रश्नमंजुषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक अनुष्का लक्ष्मण कारंडे, द्वितीय क्रमांक सार्थक पोपट सावर्डे खोतवाडी, तृतीय क्रमांक केतन पृथ्वीराज माने खोतवाडी या विद्यार्थ्यांनी मिळवला असून या स्पर्धेसाठी एकशे एकोणनव्वद विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या शिवचरित्रावरील सामान्य ज्ञान प्रश्नमंजुषा परीक्षेच्या शुभारंभ प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे, राहुल खंजिरे, स्मिता तेलनाडे, उपसरपंच प्रवीण पाटील, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत तांबे, रणजित पवार, रमेश भिवरे, तंटामुक्ती अध्यक्ष रमेश नर्मदे, सतीश नर्मदे, पवन शिंदे, प्रशांत भिवरे, निलेश माने यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. प्रश्नमंजुषा स्पर्धेत यश संपादन केलेल्या प्रथम तीन विद्यार्थ्यांना मंगळवारी ग्रामपंचायत येथे खोतवाडी सरपंच विशाल कुंभार, जिल्हाध्यक्ष यासीन मुजावर, रणजित पवार श्री खोत यांच्या हस्ते मानपत्र व रोख रक्कम देऊन गौरव करण्यात आला. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी शिवाजी भुयेकर, दगडू पवार, नयन कांबळे, सुनील पाटील, बबलू ढेंगे, उदय कोळी, अक्षय चौगुले, गणेश चोपडे, प्रवीण जाधव, विकास गायकवाड, गौरव जाधव, विशाल पवार, सचिन भोसले आदी पदाधिकाऱ्यांनी.